श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आत्ता आपल्याला सगळ्यांना पितृपक्ष महिन्यातील सेवा उपाय आपण करत आहोत, पण त्याबरोबरच पितृपक्षात गुरुवारच्या विशेष करून महाराजांच्या काय सेवा करायच्या किंवा घरामध्ये कोणते उपाय करायचे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनेलला, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ पहिल्यांदा बघण्यात येईल आणि हे टोटली फ्री आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीसाठी ज्यांना लक्ष्मी कुंचन घ्यावयाचे आहे, नऊशे नव्याण्णव आणि बावीसशे हे दोन लक्ष्मी कुंचन आपल्याकडे आहेत. दोन्हीमध्ये जे कुंचनसाठी लागते ते सर्व साहित्य उपलब्ध आहे. अखंड दिवा, समई हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. शक्य झाले तर दुपारी किंवा संध्याकाळी मी ते दाखवीन, पण नवरात्रीसाठी छोटा, मोठा आणि त्यापेक्षा मोठा असा जो दिवा असतो, हल्ली वातीचा आलेला आहे, तो आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी सगळ्यांनी तो घ्यावा, त्याची ऑर्डर द्यावी ही नम्र विनंती. कालपासून ब्रेसलेट परवापासून आठशे रुपयाला एकदम म्हणजे एकदम कमी दरात मी ठेवले आहेत, का तर सगळ्यांना घ्यायला जमावेत. कुठल्याही प्रकारचं ब्रेसलेट मागा, तुम्हाला काल आज काल परवा आणि आजच्या दिवस मी अजून आणि उद्या गुरुवार एवढे दिवस ती ऑफर ठेवत आहे. पुन्हा मग त्याची किंमत हजार, बाराशे, पंधराशे अशी राहील. त्यामुळे आठशे रुपयात ज्यांना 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 आता परवडत नव्हतं त्यांच्यासाठी खास ही संधी आहे. तर लवकरात लवकर आपले ब्रेसलेट बुक करा. आणि ब्रेसलेटची किंमत कमी आहे म्हणून ते डुप्लिकेट वगैरे आहेत का अशी शंका बिलकुलही मनात घेऊ नका, कारण आपण कुठलीच गोष्ट कधीही डुप्लिकेट देत नाही. भले आपल्या ऑर्डरला उशीर होतो, पंधरा दिवस महिना पण वेटिंग करावं लागतं, पण वस्तू पाठवताना आपण ओरिजिनल सिद्ध करून आणि व्यवस्थितच पाठवतो. ज्यांना ज्यांना दिवाळी पोटली हवी आहे, दिवाळी पोटलीची किंमत आहे एक हजार एक्कावन्न रुपये. तर दिवाळीची पोटली ज्यांना ज्यांना वेळेत यावी असं वाटत असेल त्यांनी जो नंबर देत आहे त्याच्यावर एक हजार एक्कावन्न रुपये भरावेत. बाकी आपण कुठलीही भारीतली वगैरे का ठेवली नाहीये, आपण अजूनही भारीतली एक मी यावेळेस तयार करणार होते, पण सर्वसामान्यांना परवडेल आणि त्या वस्तू त्याच असतात ज्या तुम्ही दोनची घ्या, तीनची घ्या, पाचची घ्या, पण त्या वस्तू त्याच असतात आणि सेवेला महत्त्व असते. म्हणून दिवाळीची तयार पोटल्या मी सिद्ध करणार आहे नवरात्रीपासून. आत्तापासून पैशाची तुम्ही जमा करून ठेवा, एक हजार एक्कावन्न रुपये जमा करून ठेवा आणि तुमचे गोत्र नाव, गोत्र ना, नाव तुमचं ज्याच्या जे कमवतं घरातलं त्याचं नाव तुम्ही द्यायचं आहे.
तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे गुरुवार, पितृपक्षातला गुरुवार. उद्या ज्या आपण स्वामी सेवा करणार आहोत त्या फक्त आणि फक्त आपल्या पितृंना समर्पित अशा आपल्याला या सेवा करायच्या आहेत. काही नाही, फक्त दहा मिनिट तुम्हाला मी काढायला सांगत आहे, फार नाही. रोजच्या प्रमाणे देवाची पूजा करावी, महाराजांना पंचामृत पाण्याने अभिषेक घालावा, हिना अत्तर लावावे. त्यानंतर फुले म्हणजे जसं की बघा आता झेंडूची फुले, समई, धूप दीप सगळं करून घ्यावे. त्यानंतर महाराजांच्या अकरा माळी तुम्हाला उद्या जप करायचा आहे. तो आपल्यासाठी नाही तर तो खास पितृंच्या सेवेसाठी हा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. अकरा माळी महाराजांचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला आपला जो तारक मंत्र आहे तो शक्य असेल अकरा वेळा, नसेल शक्य एक तीन पाच वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. स्वामी स्तवन सुद्धा उद्या तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग आपले जे अध्याय असतात स्वामी सारामृतातले ते एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आता या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या ज्यांना वेळ आहे, ज्या महिला घरात आहेत त्यांच्यासाठीच्या या सेवा आहेत. आता ज्यांना अजिबात वेळ नाहीये, ताई आम्ही कामात असतो, आम्हाला एवढं करणं शक्य नाहीये, काही हरकत नाही, पाच मिनिट तरी नक्की महाराजांसाठी काढा, पूजा करा, फुले वाहा, स्वच्छ स्वच्छ करा देवघर. आणि त्यानंतर एक माळ किंवा पाच मिनिटे, फक्त पाच मिनिटे महाराजांना जप करा आणि प्रार्थना करा की माझे जे पितृ आहेत त्यांना म्हणजे त्यांना सगळं मोक्ष मिळून त्यांचं सगळं चांगलं होऊ दे आणि त्यांच्या बाबतीत म्हणजे पितृंच्या बाबतीत माझ्याकडून कोणतीही चूक झाली असेल तर त्यांनी मला क्षमा करावं, ही महाराजांजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. इतकी सेवा तरी फक्त पाच मिनिटं काढून तुम्ही करू शकता. आणि एकदा तारक मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे साधारण अकरा एकवीस वेळा जप, एकदा तारक मंत्र आणि महाराजांना प्रार्थना तुम्हाला करायची आहे. शक्य असेल उद्या केंद्रात किंवा मठात नक्की जावा आणि पितृंबद्दल तुम्हाला जी काही प्रार्थना करायची आहे ते तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. उद्या गुरुवार आहे. उद्या तुम्हाला एक मी चिमूटभर हळदीचा उपाय सांगत आहे. ते कोणते, तर चिमूटभर हळद सर्वप्रथम तुम्हाला पाण्यात आंघोळीच्या टाकायची आहे, कारण उद्या गुरुवार आहे. गुरुवार आहे म्हणून चिमूटभर हळद तुम्हाला पाण्यात टाकायची आहे. उद्या फरशी आपल्याला पुसायची नाहीये, कारण उद्या आहे गुरुवार. त्याच पद्धतीने तुम्हाला मी मागं पण सांगितलेलं आणि आत्ता पण सांगते, एक छोटीशी बरणी घ्या काचेची. आता माझी तर देवाच्या ड्रॉवरमध्ये छोटीशी काचेची बरणी घ्या आणि त्यामध्ये पाच हळकुंड, म्हणजे तुम्ही काय म्हणता त्याला, इथं वेगळा शब्द आहे, काहीतरी वेगळा शब्द आहे हळकुंडाला, जे पिवळे हळकुंड असतं त्याला इथं वेगळा शब्द आहे, काहीतरी बाळ बाळ असं काहीतरी शब्द आहे ज्याला मला तो आता खरंच आठवत नाही, कारण आमच्याकडे हळकुंडच म्हणतात. जी डा डाळ आपण दळून आणतो त्या हळकुंडाला अख्खी गाठ जी असते त्याला हळकुंडच म्हणतात. त्याला वेगळा एक शब्द खरं तर इथं कोल्हापुरात पण मी मागितले तर त्यांनी मला वेगळाच शब्द मा म्हणजे वापरला, तो मला खरंच आठवत नाहीये. काहीतरी बाळावरूनच शब्द आहे, बाळोती का काहीतरी असा शब्द आहे. तर हळकुंड, अख्खा हळकुंड आपल्याला पाच हळकुंड घ्यायचे आहेत. एक आपल्याला पिवळी कवडी म्हणजे अशी कवडी, हे बघा दाखवते मी तुम्हाला, पिवळी कवडी ही जी आहे ती पिवळी कवडी. त्यानंतर एक दालचिनी, हळकुंडाला काहीतरी म्हणतात ते मी तुम्हाला, हळकुंड तुम्हाला लक्षात आलं असेल, नसेल आले तर मी तुम्हाला चित्र देते, कारण हळकुंड म्हणजे थांबा एक मिनिट दाखवते, ठेवलं होतं मी ह्याच्यामध्ये. तर हे माझ्याकडे चांदीच आहे बघा, ह्यातलं हळकुंड तुम्हाला कळलं असेल आता त्याला काय म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीने ज्याला छोटी छोटी बाळं असतात ना त्याला हळकुंड असं म्हटलं जातं. दालचिनी, पिवळी कवडी आणि पाच हळकुंड एका बरणीत घाला. बरणी काचेची असू शकते, प्लास्टिकची असू शकते, पितळेची असू शकते, डबी तुमच्याकडे जे असेल, नसेल स्टीलचा डबा घेतला तरी चालेल, प्लास्टिक शक्यतो घेऊ नका. ते सगळं एकत्र ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, धूप दीप, फूल आणि हे नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करायची आहे या सगळ्या वस्तूंची तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्हाला ही बरणी जी आहे ती दिवसभर उद्या देवघराच्या इथं ठेवायची आहे. संध्याकाळी एका पिवळ्या अशा रंगाच्या कपड्यामध्ये त्या सगळ्या वस्तू भरायच्या, त्याची पोटली बांधायची आणि चक्क आपला जो गल्ला असतो, पैशाचा गल्ला, पैशाचा डबा, तिजोरी, दुकानातला गल्ला, पैशाची पर्स, जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही ठेवायची आहे. म्हणजे पितृंसाठीचीच पण सेवा सांगितली तुम्हाला आणि उद्याचा उपाय पण सांगितला. त्याच पद्धतीने रोज तुम्हाला पितृअष्टक, पितृस्तुती दक्षिण दिशेला तोंड करून एखादं आसन घेऊन, म्हणजे देवाचं आसन नाही, वेगळं आसन घेऊन तुम्हाला ते म्हणायचंच आहे. या दोन तीन सेवा करा. उद्या गुरुवारच्या महाराजांच्या ज्या दोन, एक घरात असणाऱ्यांसाठी आणि एक ऑफिसला जाणाऱ्यांसाठी अशा दोन पद्धतीच्या सेवा सांगितल्या आहेत, त्या सेवा आठवणीने करा. आणि पितृपक्षामध्ये ज्या काही सेवा कराल, अगदी आपण उद्या कुंचनची सुद्धा सेवा परवा करणार आहोत, तर ती सुद्धा आपल्यासाठी काहीच मागायचं नाही. आत्ता या पंधरा दिवसात ज्या सेवा कराल त्या माझ्या पितरांसाठी, माझ्या पूर्वजांसाठी, आता समजा माझ्या आजी आजोबा आईकडचे त्यांच्यासाठी, त्यांच्या आई आई वडिलांसाठी, पती असेल तुमचा तर पतीनं त्याच्या आईवडिलांसाठी, त्याच्या त्यांच्या आईवडिलांसाठी किंवा घरात कुणी तरुण गेलं असेल त्यांच्यासाठी या पंधरा दिवसात ज्या काही सेवा कराल त्या तुम्हाला त्यांच्यासाठी अशा पद्धतीने करायच्या आहेत. तर चला, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, नक्कीच समजला असेल, नसेल समजला तर कमेंट करा, शक्य झाल्यास नक्की उत्तर देईन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.